शेतकऱ्यांना वीज भारनियमनापासून मुक्त करण्यासाठी मुख्यतः दिवसा जी लाईट जाते त्या विजेच्या भारनियमनापासून मुक्त करण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील हिसाई या गावातील शेतशिवारामध्ये तब्बल चोवीस एकरच्या एरियामध्ये वाशिम जिल्ह्यातील एकमेव असा पहिला असा हा सौर ऊर्जा प्रकल्प सुरू झालेला आहे आणि या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे या परिसरातील तब्बल एक हजार त्रेपन्नहून अधिक शेतकऱ्यांना सिंचनासाठी याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, वाशिम जिल्हा हा आपला आकांक्षित जिल्हा म्हणून गणला जातो आणि या आकांक्षित जिल्ह्यामध्ये सिंचनाच्या सुविधा तशा कमीच आहेत, मात्र जे काही पाण्याचे स्रोत सध्या उपलब्ध आहेत ते स्रोत उपलब्ध असतानाही विजेच्या अभावी शेतकऱ्यांना आपल्या पिकाला पाणी देता येत नाही. पर्यायाने आपला हा वाशिम जिल्हा सिंचनामध्ये खूप मागे आहे, म्हणून शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध व्हावी आणि दिवसा त्यांनी आपल्या शेतात त्यांना काम करता यावे हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र शासनाच्या सौर योजनेअंतर्गत टू पॉईंट झिरो वन अशी एक योजना आहे. या योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यातील पहिला हा सौर ऊर्जा प्रकल्प हिसई या गावामध्ये सुरू झालेला आहे आणि खरोखर जिल्ह्यातील सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी आगामी काळामध्ये हा जो काही प्रकल्प इथे सुरू झालेला आहे हा एक मैलाचा दगड ठरणार आहे आणि नक्कीच या परिसरातील हजारो शेतकऱ्यांचं जीवन या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे आता सुजलाम आणि सुफलाम व्हायला वेळ लागणार नाही. या प्रकल्पामुळे, या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे परिसर या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण तर आहेच, मात्र त्याहूनही अधिक कारण की दिवसा वीज उपलब्ध असल्याने रात्री जी शेतकऱ्याची होणारी परवड आहे ती परवड आता थांबणार आहे आणि खरोखर या प्रकल्पामुळं वाशिम जिल्ह्याचा कुठेतरी आकांक्षित लागलेला हा ठपका पुसण्यास काही अंशानं मदत नक्कीच होणार आहे. तर महाराष्ट्र तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण चौसष्ट ठिकाणी अशा या सौर ऊर्जा प्रकल्पाची उभारणी होत आहे आणि निश्चितच ही एक बाब महाराष्ट्र राज्यासाठी, आपल्या वाशिम जिल्ह्यासाठी एक सकारात्मक आहे आणि येत्या काळामध्ये या प्रकल्पाचा शेतकऱ्यांना फायदा होणारच आहे. तळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी वाहतं हे मराठी गाणं आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल आणि पाट हा शेतीशी निगडीत आहे आणि पाटामध्ये ज्यावेळेस पाणी असतं तेव्हाच शेती आपली सिंचनाखाली येते. सिंचनाच्या आधुनिक सोयीसुविधा जरी उपलब्ध झाल्या असल्या तरी बऱ्याच वेळा विजेअभावी शेताला विजे शेतकऱ्यांना शेतीचं सिंचन करता येत नव्हतं. मात्र अलीकडे अ, मंगरुळपीर तालुक्यातील हिसई या गावामध्ये चार मेगावॅटचा जो काही सो सौर ऊर्जा प्रकल्प प्रस्थापित झाला आहे, त्यामुळे आज दिवसा देखील हे पाट असे तुडुंब भरून वाहताना आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं अ, ठिबक सिंचन असेल किंवा ड्रिप इरिगेशन असेल, या सगळ्या प्रकारच्या सिंचनासाठी शेतकऱ्यांना आता दिवसाला वीज पुरवठा उपलब्ध राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की सोलर ऊर्जा प्रकल्प हा वाशिम जिल्ह्यातील एकमेव मंगरुळपीर तालुक्यात अ, सुरू झालेला आहे आणि ये- येणाऱ्या काळामध्ये येथील शेतकऱ्यांचं जीवन सुजलाम सुफलाम होण्यास निश्चितच मदत होणार आहे.